मित्रांनो, एका नगरात एक महान बौद्ध भिक्षू राहायचे. ते अतिशय ज्ञानी आणि शांत स्वभावाचे होते आणि हीच त्यांची सगळ्यात मोठी विशेषता होती. एका वेळची गोष्ट आहे, ते बौद्ध भिक्षू गावातील लोकांना प्रवचन देत होते. ते त्यांच्या प्रवचनात असं सांगत होते की आपल्या शब्दांमध्ये खूप जास्त ताकद असते. आपण आपल्या शब्दांनी, फक्त आपल्या शब्दांनी आपलं पूर्ण जीवन बदलवू शकतो. जे शब्द आपण स्वतःसाठी किंवा इतरांसाठी वापरतो त्या शब्दांनी आपण खूप काही करू शकतो. एवढं बोलल्यानंतर बौद्ध भिक्षूंनी त्यांचा उपदेश देणं थांबवलं आणि ते तिथून निघाले. एके दिवशी असंच ते एका ठिकाणाहून जात असताना त्यांच्यासमोर एक युवक आला आणि तो युवक त्यांच्याकडे बघून जोरजोरात हसायला लागला. तो युवक बौद्ध भिक्षांच्या समोर येऊन म्हणायला लागला की तुम्ही ढोंगी आहात, तुम्ही खोटं बोलता, तुम्ही काहीही सांगता, तुम्ही असं सांगता की शब्दांमध्ये खूप ताकद असते. खरं तर असं काहीही नसतं. या सगळ्या फक्त म्हणायच्या गोष्टी आहेत आणि त्या फक्त ऐकायला छान वाटतात. या सगळ्या गोष्टी सत्यात उतरूच शकत नाही. भले असं कसं होऊ शकतं की शब्दांनी एखाद्याचं जीवन बदलून जाईल? त्या युवकाची ही गोष्ट त्यांनी खूप मन लावून ऐकली आणि ते हसून म्हणाले की बेटा, नादामुळेच तर हे सगळं जग तयार झालंय आणि शब्दांच्या मागेही नादच लपलेला असतो आणि तोच नाद एखाद्याचं पूर्ण जीवन बदलवू शकतो. बौद्ध भिक्षू त्या युवकाला म्हणतात की बघ, मी तुला माझ्या अनुभवातून सांगतो आहे, पण जर तुला हे पटत नसेल तर तू स्वतः अनुभव घेऊन बघ की. त्या बौद्ध भिक्षूंचं हे बोलणं ऐकून तो युवक थोडा गंभीर झाला. त्याने काही क्षण विचार केला आणि तो बौद्ध भिक्षूंना म्हणाला की हे गुरुवर, जर हे खरंच आहे तर तुम्ही माझ्यासोबत चला. माझी तुम्हाला विनंती आहे. माझा एक लहान भाऊ आहे ज्याचं वय जवळजवळ पंचवीस वर्ष झालं आहे, पण तो काहीही करत नाही. तो कुणाशी बोलत नाही, कुणाचं ऐकून घेत नाही. तो एकटा शांत असतो, झोपून राहतो, तो काहीही करत नाही. माहीत नाही त्याला काय झालंय. तीन वर्षापासून त्याने काहीच केलं नाहीये. दिवसभर तो काही ना काही विचारात असतो. त्याची ही हालत बघून मी, माझे आई वडील आम्ही खूप चिंतित आहोत. आम्ही खूप प्रयत्न केले पण त्याच्यावर काहीही फरक पडला नाही. आम्ही बऱ्याचदा त्याच्याशी बोलण्याचा सुद्धा प्रयत्न केला, त्याचाही काही फायदा झाला नाही. आम्ही त्याला इतकं बोललोय तरी आमच्या शब्दांनी तर त्याचं जीवन नाही बदलू शकलंय. मग तुम्ही कसं सांगता की शब्दांनी जीवन बदलतं? आणि जर तुम्ही सांगताय की तुमचा अनुभव आहे आणि शब्दातून जीवन बदलू शकतं, तर तुम्ही माझ्या भावाशी का नाही बोलून बघत? यावर बौद्ध भिक्षू हसून म्हणाले की चल, मी तयार आहे तुझ्याबरोबर यायला, तुझ्या भावाशी बोलायला. तो युवक बौद्ध भिक्षूंना एका शेतात घेऊन जातो आणि बोट दाखवून सांगतो की तो बघा, तो माझा भाऊ आहे जो पूर्ण गावात आळशी व्यक्ती म्हणून फेमस आहे. जर तुम्ही म्हणता की शब्दांनी जीवन बदलू शकतं तर तुमच्या शब्दांनी तुम्ही याचं जीवन बदलवून द्या. बौद्ध भिक्षू त्या युवकाच्या भावाजवळ गेले. त्यांनी त्याच्याकडे काही वेळ पाहिलं. तो एका झाडाखाली झोपला होता. बौद्ध भिक्षूंनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला हात फिरवल्यानंतर तो जागी झाला, उठून बसला. बौद्ध भिक्षू त्याला म्हणाले की उठ बाळा, ही जागण्याची वेळ आहे, झोपण्याची नाही. त्या मुलाला सगळ्यात आधी तर बौद्ध भिक्षूंचं बोलणं ऐकून आश्चर्य वाटलं की कोण आहेत हे युवक जे मला इतका प्रेमाने उठवताय, नाहीतर सगळे तर माझ्यावर संताप करतात, माझा रागराग करतात, मला रिकामा म्हणतात. तो युवक म्हणाला की तुम्ही कोण आहात? त्यावर बौद्ध भिक्षू त्याला म्हणाले की हेच तर मी तुला विचारणार आहे आता, तू कोण आहेस सांग मला, आणि तू कोण आहेस ना हेच तुला जाणून घ्यायची सगळ्यात जास्त गरज आहे. हे ऐकून तो युवक जोरजोरात हसायला लागतो आणि म्हणतो, जर तुम्हाला माझ्याविषयी जाणून घ्यायचं आहे ना तर जा गावातल्या लोकांना विचारा, तेच तुम्हाला सांगतील मी किती मोठा आळशी, रिकामा, काहीही काम नसलेला कसा बेरोजगार व्यक्ती आहे ते. यावर बौद्ध भिक्षू त्याला म्हणाले की हे बघ, माझं ऐक. एका मेहनती व्यक्तीचे स्वतःसाठी बोलले गेलेले चुकीचे शब्द त्याला आतून जखम देतात, त्रास देतात. म्हणून यापुढे स्वतःला कधीही असं कमी लेखू नकोस, स्वतःबद्दल असं काहीही बोलू नकोस. तुझ्या शब्दांना अगोदर सुधरव. आणि आता माझी पुढची गोष्ट ऐक. मी त्या गाववाल्यांना नाही विचारणार की तू कोण आहेस, मी तुला विचारतोय की तू कोण आहेस. आणि तू मला काय सांगतोय तू कोण आहेस? तू तुझ्या सवयी मला सांगितल्यास, तुझा आळस, तुझं रिकामपण, तुझी चिडचिड, ह्या तुझ्या सवयी आहेत, ह्या तू नाही आहेस. आणि मनुष्य खराब नसतो, त्याच्या सवयी खराब असू शकतात. म्हणून तू आळशी नाही आहेस, तू रिकामा नाही आहेस, ह्या तर तुझ्या सवयी आहेत. बस हीच एक छोटीशी गोष्ट आहे जी गाववाले नाही समजू शकत आहेत आणि त्यांना कदाचित समजणारही नाही. बौद्ध भिक्षूंचं हे बोलणं ऐकून त्या मुलाला थोडं आश्चर्य वाटलं. तो शांत झाला, कारण आत्तापर्यंत त्याच्याशी असं कुणीही बोललं नव्हतं. सगळे त्याला नेहमी टोमणे मारायचे, काही काही बोलायचे. त्या बौद्ध भिक्षांचं हे सगळं बोलणं ऐकून त्या मुलाच्या डोळ्यात पाणी येऊन गेलं होतं. त्याने बौद्ध भिक्षूंजवळ त्याचे दोघं हात जोडले आणि म्हणाला की तुम्ही बरोबर सांगत आहात, ह्या माझ्या सवयी आहेत आणि ह्या सवयींपासून सुटण्याचा मी गेले कैक दिवसांपासून प्रयत्न करतोय, पण त्या माझ्याने सुटतच नाही आहेत. मी खूप प्रयत्न केले, खूप मेहनतसुद्धा घेतली, असं नाही की मी काहीच केलं नाही, मी केलं, पण मी नाही सोडवू शकलो माझा आळस. मला नाही मिळाला काही उपाय. मी काय करू? या चुकीच्या सवयींपासून बाहेर निघणं खूप कठीण असतं. आणि असं नाही की मी काही काम करण्याचा प्रयत्न नाही केला, मी काम करण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण जेव्हाही मी काही काम करण्याचा प्रयत्न करतो त्यात माझं मनच लागत नाही, माझं मन दुसरीकडेच जातं, मला दुसरेच विचार येतात. जेव्हाही मी काहीतरी वाचण्याचा प्रयत्न करतो मला झोप यायला लागते, मला काहीच उमजत नाही, मला काहीच समजून घ्यावंसं वाटत नाही. आणि ज्यावेळी मी काहीही करू शकत नाही तेव्हा मला आतून दुःख होतं, त्रास होतो, असं वाटतं की मी कधीच काहीच करू शकणार नाही, माझं जीवन व्यर्थ आहे, माझ्याने काहीच होऊ शकत नाही, मी काहीच कामाचा नाही आहे, असे भरपूर विचार मला यायला लागतात. आणि जेव्हा माझ्याने हा सगळा त्रास सहन नाही होत तेव्हा मी झोपून जातो, कारण ज्यावेळी मी उठेल त्यावेळी कदाचित माझा थोडा त्रास कमी होईल.
आणि आता तर मी या गोष्टीला मानूनसुद्धा घेतलंय, मला पटूनसुद्धा गेलंय की मी माझ्या या वाईट सवयींपासून बाहेर नाही येऊ शकत. ते खूप कठीण आहे, नाही सोडू शकत या सवयी मला. यावर बौद्ध भिक्षू म्हणाले की बाळा, जर तुला या सवयींना सोडायचं असेल ना तर मी तुला उपाय सांगतो, फक्त ती ऐकून घेण्याची तयारी ठेव. मी तुला उपाय सांगेल आणि त्याच्याने नक्कीच फायदा होईल. पण तो उपाय ऐकण्यासाठी तुला उद्या सकाळी माझ्याजवळ यावं लागेल, माझा उपदेश ऐकण्यासाठी. एवढं त्या मुलाशी बोलून बौद्ध भिक्षू तिथून निघून जातात. बौद्ध भिक्षू ज्यावेळी तिथून जातात त्या मुलाला वेगळंच काहीतरी वाटायला लागतं. त्या बौद्ध भिक्षूंचं सगळं बोलणं त्या मुलाच्या कानामध्ये फिरत असतं. त्याला मार्ग हवा होता, त्याला काहीतरी आशेची किरण मिळाली होती, त्याला बौद्ध भिक्षूंजवळ जायचं होतं, उपदेश घ्यायचा होता. आणि त्या पूर्ण रात्रभर त्याला झोपही येत नव्हती. त्याच्या मनात तोच विचार होता की ते मला उद्या काय सांगतील. बघता बघता रात्रीची सकाळ झाली आणि जशी सकाळ झाली तो मुलगा बौद्ध भिक्षूंजवळ गेला. तो मुलगा, तो युवक बौद्ध भिक्षूंजवळ जाऊन म्हणाला की जसं तुम्ही सांगितलं होतं मी तुमच्यासमोर हजर आहे, आता मला उपाय सांगा, मला मार्ग सांगा, जेणेकरून मी माझ्या जीवनातून या आळसला काढून फेकेल, या विचारांना काढून फेकेल, माझ्या विचारांवर नियंत्रण करू शकेल. बौद्ध भिक्षू त्याला म्हणाले की हे बघ, ज्यावेळी तू असा विचार करतोस ना की आता माझ्यासमोर जी दुविधा आहे तिच्यातून मी कसं बाहेर पडू, मी काय करू, मला तर काहीच येत नाही आहे, मी काय करू शकतो, हे सगळं मी कसं काय करेल, तर अशा वेळी तू तुझ्या भूतकाळाचा विचार करत असतो की ज्यावेळी भूतकाळात मी हे सगळं केलं होतं तेव्हा माझ्यासोबत काय झालं होतं, किंवा जेव्हा मी असं मागे केलं होतं तेव्हा लोकं मला काय बोलले होते, हे सगळं तुला आठवतं. त्या परिणामांचा तू विचार करतो आणि त्यामुळे तू आज कृती करत नाहीस. बौद्ध भिक्षू त्याला म्हणाले की जर तुला विचार करायचाच आहे ना तर भूतकाळाचा नको करूस, भविष्याचा कर. बरं ठीक आहे, तेही जाऊ दे, मी तुला एक सांगतो, मानून घे की आज तुझ्याकडे त्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या तुला हव्या आहेत, सगळ्या सुखसुविधा ज्या तुझ्या मनात आहेत त्या तुझ्या आजूबाजूला आहेत आत्ता या क्षणाला. तर मला सांग, तू काय करशील, तुला तुझं जीवन कसं घालवायला आवडेल? बौद्ध भिक्षूंचं हे बोलणं ऐकून तो मुलगा शांत झाला, विचार करायला लागला की जर माझ्याकडे ते सगळं आहे जे मला हवं आहे तर या क्षणाला मी काय केलं असतं. त्याला खूप छानसुद्धा वाटत होतं, कारण आजपर्यंत त्याच्याशी असं कोणीच बोललं नव्हतं. गावातले लोक फक्त त्याच्या निगेटिव्ह गोष्टींबद्दल बोलायचे, पण बौद्ध भिक्षू त्याच्या येणाऱ्या पुढच्या भविष्याबद्दल त्याच्याशी बोलत होते. त्याने विचार केला, जर माझ्याकडे सगळं असलं, खूप सारं धन असलं, मला हवी असणारी प्रत्येक गोष्ट असती तर मी काय केलं असतं आता. आणि मग तो बौद्ध भिक्षूंना म्हणाला की जर माझ्याकडे सगळं असेल ना तर मला हे जग फिरायचंय, मला पहाडींवर चढायचंय, समुद्राच्या रेतींवर चालायचंय आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे मला एक खूप मोठा व्यापारी बनायचंय. आणि तितक्यातच अचानक त्या मुलाचं ध्यान तुटतं आणि तो पुन्हा दुःखी होऊन बौद्ध भिक्षूंना म्हणतो की पण हे सगळं कसं होईल, माझ्याकडे तर काहीच नाही आहे, मी अजूनही काहीही करू शकलो नाही आहे आणि फक्त माझ्या विचार करण्याने हे सगळं घडवून जाणार नाही आहे. आणि या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर त्याच्यासोबत भविष्यात जे काही झालं असेल ते पुन्हा त्याला आठवायला लागलं आणि तो पुन्हा क्षणात दुःखी झाला.
आणि तो पुन्हा नकारात्मक गोष्टींचा विचार करायला लागला की माझ्याकडे तर पैसेच नाही आहेत, मी कसं काय व्यापार सुरू करू शकतो, मी कसा व्यापारी बनू शकतो, आणि मी तर काहीच करत नाही, मला तर काहीच उमजत नाही, मी आतापर्यंत काहीच केलं नाही आहे. बौद्ध भिक्षू यावर त्याला म्हणाले की शांत हो आणि माझं ऐक. ते म्हणाले की तुझं जेही काही ध्येय आहे ना, आजपासून झोपण्याआधी तुला ते लिहून ठेवायचं आहे एका कागदावर आणि सकाळी उठून त्याला बघायचं आहे आणि त्याला बघून विचार करायचा आहे की ह्या माझ्या लक्ष्याला मिळवण्यासाठी मला आज काय काय करावं लागेल. आणि तुला जे काही काम करायचं ना तेही तू त्याच्यावर लिहून ठेव आणि ते काम त्याच दिवशी पूर्ण कर आणि आता काहीतरी करायला सुरुवात कर, आजपासूनच हे करून बघ. त्यावर तो मुलगा म्हणाला, मी करून तर घेईन, पण ज्यावेळी मी काहीतरी नवीन करायला जातो ना, माझ्या डोक्यात विचार यायला लागतात आणि माझ्याने काहीही होत नाही. आणि मग जेव्हाही विचार येतात तेव्हा मला काही उमजत नाही आणि मग त्या विचारांना शांत करण्यासाठी मी झोपून जातो आणि म्हणूनच मी काही करू शकत नाही. यावर बौद्ध भिक्षू त्याला म्हणतात की तुझ्या अंतर्मनाच्या जाळ्याला पकड आणि त्यापासून तुझं भविष्य बनवायला सुरुवात कर. हे त्या मुलाला फारसं कळलं नाही. तो मुलगा म्हणाला की काय म्हणायचं आहे तुम्हाला? बौद्ध भिक्षू म्हणाले की कसं समजेल, हा प्रश्न आहे ना, हा प्रश्न नाही आहे, ही तुझी भीती आहे, तुझ्या अंतर्मनामध्ये बसलेली भीती. तू म्हणतोय की ज्यावेळी तू काहीतरी नवीन करण्याची सुरुवात करतो त्यावेळी तुला खूप प्रकारचे विचार येतात. तर विचार का येतात आणि विचार कसे येतात? हेच ना की मी जे करतोय ते होईल का, मी करू शकेल का, खूप कॉम्पिटिशन आहे, खूप लोकं त्यात उतरले आहेत, मग मी कसं करू, मला तर काहीच अनुभव नाही आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे विचार. पण जर तू वास्तविकता बघितली तर कुणालाही माहिती नसतं की तो जे कार्य करतोय ते कसं पूर्ण होईल. पण एखादा व्यक्ती ज्यावेळी दृढ निश्चय करतो त्यावेळी तो त्याच्या कार्याला समोर ठेवून ज्यावेळी काम करतो त्यावेळी असा व्यक्ती त्याची सफलता प्राप्त करूनच घेतो. त्यावेळी तो युवक, तो मुलगा बौद्ध भिक्षूंना विचारतो की जर हे सगळं खरं आहे तर मग मनात चिंता कशासाठी येतात, मन पुन्हा पुन्हा बेचैन का होतो? बौद्ध भिक्षू म्हणाले, जसं मी तुला आधी सांगितलं, तू घाबरतोस, आपल्या मनात एक भीती असते, याची भीती की मी हारून तर नाही जाणार ना, माझ्याने काही नाही झालं तर काय होईल. कधीकधी तर असं वाटतं की मी काही करूच शकणार नाही आणि हेच कारण असतं ज्यामुळे आपण बऱ्याचदा काही करू शकत नाही. बौद्ध भिक्षू म्हणाले, जेव्हाही तू काहीतरी करायचा प्रयत्न करतोस तुझं मनच तुला अडवतं, तेच तुला म्हणतं की जर तू हरून गेलास तर, तुझ्याने काही झालंच नाही तर, आणि त्याचमुळे तू बऱ्याचदा करत नाही आणि मग याचमुळे तुला चिंता व्हायला लागते, तुझं मन बेचैन व्हायला लागतं. यावर तो मुलगा म्हणाला की तुम्ही जेही काही सांगितलंय मला पूर्णपणे पटलंय, पण आता मला हे सांगा की मग यावर उपाय काय आहे, मी काय करू? बौद्ध भिक्षू म्हणाले की या समस्येचं समाधानसुद्धा सोपं आहे. तू बघितलं असेल की आपण नेहमी स्वतःला दोष देत असतो, स्वतःला काही ना काही बोलत असतो, स्वतःच्या त्रुटी स्वतःच बोलून दाखवत असतो आणि आपण जे स्वतःला वाईट शब्द बोलतो ना, कुठेतरी ते आपल्या अंतर्मनात जातात आणि आपल्याला कृती करण्यापासून अडवतात.
आणि आपल्याला कळत नाही, पण या आपल्याच शब्दांचा आपल्यावर खूप मोठा प्रभाव पडतो. आपल्याला सगळं खरं वाटायला लागतं. आपल्याला खरंच वाटतं की मी काहीच करू शकत नाही. कारण जसं आपण विचार करतो, ज्या भावना आपल्या मनात असतात, आपण तसेच बनत जातो. म्हणूनच तर म्हणतात की नेहमी सकारात्मक विचार करायचा, नकारात्मक नाही. सकारात्मक विचार केला की तसंच घडतं. म्हणूनच तुला तुझ्या मनात स्वतःबद्दल चांगले विचार करायचे. आत्तापर्यंत तू जे काही चुकीचे विचार केले असतील ते काढून टाक आणि नवीन विचार कर, सकारात्मक विचार कर. असा विचार कर की आतापासून मी दृढ संकल्प आणि एका दृढ निश्चयाने सुरुवात करेल. मी जे ठरवलं आहे ते मी पूर्ण करेल. आतापर्यंत जेही काही झालं असेल मी विसरून जाईल आणि नवीन सुरुवात करेल. माझ्यात ज्या काही खरोखर त्रुटी असतील त्यांचा मी अभ्यास करेल, स्वतःला पूर्ण बनवेल. माझ्या चिंतेचं रूपांतर मी ध्यानात करेल. मी उत्साह आणि ऊर्जेने बनलेला आहे असा विचार कर. मी हार मानणार नाही, लगातार माझ्या लक्ष्याप्रती काम करत राहील, माझं ध्येय मिळवूनच राहील असे विचार कर. बौद्ध भिक्षू म्हणाले, ज्यावेळी तू असे विचार करशील बघ हळूहळू तुझ्या मनात खरोखर ऊर्जा भरत जाईल, तुझी काहीतरी करण्याची इच्छा होईल आणि ते कार्य तू करायला सुद्धा लागशील. कारण हीच तर शब्दांची ताकद असते. आपण स्वतःला जे सांगतो ते आपण बनत जातो आणि आपल्याला जे बनायचं आहे ते आपण बनूसुद्धा शकतो. फक्त गरज असते ती सांगायची, ठरवायची. तू जितक्या भावनेने शब्द बोलशील, जितक्या भावनेने विचार करशील, तितकाच प्रभाव हे शब्द तुझ्यावर टाकतील आणि हळूहळू हे शब्द तुझ्या मनाचा, तुझ्या व्यक्तित्वाचा, तुझ्या जीवनाचा भाग बनून जातील. पण माझी एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं अंतर्मन इतक्या सहजासहजी हार मानणार नाही. जेव्हा जेव्हाही तू काहीतरी करशील, नवीन कृती करशील, तेव्हा तुला वाईट विचार येतीलच, थांबवण्याचे विचार, नकारात्मक विचार येतीलच. पण तेव्हा तुला थांबायचं नाही आहे. तुला तुझ्या भूतकाळात घडून गेलेल्या कटू गोष्टीसुद्धा आठवतील, पण तुला त्या आठवायच्या नाही आहेत. बऱ्याचदा तू घाबरशील, तुला सगळं सोडून द्यावंसं वाटेल, पण तेव्हासुद्धा तुला थांबायचं नाही आहे. तुला स्वतःशी फक्त सकारात्मक शब्द बोलायचे आहेत. तुझ्या नकारात्मक शब्दांना सकारात्मक शब्दांमध्ये बदलायचं आहे. पुढे बौद्ध भिक्षूंचे पुढचे शब्द त्या मुलाला चेतावणी देऊन म्हणतात, आणि अजून माझी एक गोष्ट लक्षात ठेव, लक्षात ठेव, तुझं ध्यान तुझं आळस मिटवणं याकडे नसलं पाहिजे. तुझं पूर्ण लक्ष मला नवीन काहीतरी करायचं याकडे असलं पाहिजे. जर त्याकडे लक्ष देशील तर कृती करशील आणि तुझं आळस आपोआपच संपेल. लक्षात ठेव, तुला एका नवीन व्यक्तित्वाचा निर्माण करायचा आहे. बौद्ध भिक्षूंचं हे बोलणं ऐकून तो मुलगा म्हणतो की ठीक आहे गुरुवर, मी आता तेच करेल जे तुम्ही सांगितलंय, तसंच करेल जसं तुम्ही सांगितलंय. यानंतर बौद्ध भिक्षू त्या मुलाला शेवटचं म्हणाले की बघ बाळा, आता तर मी हे गाव सोडून इथून जातोय, पण काहीच वर्षात मी इथे पुन्हा परत येईल.
कदाचित तेव्हा आपली पुन्हा भेट होईल. एवढं बोलून बौद्ध भिक्षू तिथून निघून गेले. मुलगाही घरी निघून गेला. पण यावेळी त्या मुलाच्या मनात वेगवेगळ्या प्रकारचे विचार सुरू होते. तो विचार करत होता की खरोखर असं झालं तर, माझ्या मनाप्रमाणे माझं आयुष्य झालं तर, मला सगळीकडे फिरता आलं, इकडे तिकडे जाता आलं, मोठा व्यापारी बनता आलं तर किती छान होईल. या सगळ्या गोष्टींना आठवून त्या मुलाने एका कागदावर त्याचं ध्येय लिहिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळी तो मुलगा उठला, त्याने त्याचं ध्येय वाचलं आणि ठरवलं की मी आता याला मिळवण्यासाठीच कृती करेल. आणि मग त्याने विचार केला की मी माझ्या ध्येयाला मिळवण्यासाठी आज काय करू शकतो. आणि मग त्याने ठरवलं, मला व्यापारी बनायचं आहे ना, मग मी आता बाजारात जाईल आणि बघेल की लोकं कशा प्रकारे व्यापार करतात, कशा कशाचा व्यापार करतात, कशा पद्धतीने व्यापार करतात. आणि तो बाजारात निघाला. त्याने निरीक्षण केलं. तो बऱ्याचशा दुकानांवर गेला, पण त्याला काहीही उमजलं नाही. त्याचा पहिलाच दिवस होता, त्याला फारसं काही समजलं नाही. तो लोकांशी बोलायला गेला, पण कुणी त्याची काही मदत केली नाही, कारण सगळे त्याला रिकामा समजायचे, आळशी समजायचे. तो खूप निराश झाला आणि निराश होऊन घरी परत आला. त्याला नकारात्मक विचार यायला लागले. पण तितक्यातच त्याला बौद्ध भिक्षूंचं बोलणं आठवलं की शब्दांमध्ये खूप जास्त ताकद असते आणि शब्दांनी आपण आपलं जीवन बदलवून टाकू शकतो. आणि हळूहळू त्याला बुद्धांचं सगळं बोलणं आठवलं आणि तो त्या बोलण्याला आठवण करत राहिला. बघता बघता एक महिना निघून गेला. त्याच्या जीवनात फारसा काही बदल झाला नव्हता, पण त्याला एक गोष्ट मात्र समजली होती की आता त्याला काहीतरी करायचं आहे, त्याला काहीतरी कृती करायची आहे, त्याला तसंच बसून राहायचं नाही आहे. त्याला हे कळलं होतं की त्याला आधीपेक्षा आता खूप चांगलं वाटतंय. फक्त तो एका गोष्टीने निराश होता की अजूनपर्यंत तो काहीही काम शोधू शकला नव्हता. पण तो आधीपेक्षा जास्त सकारात्मक विचार करायला लागला होता, बाहेर फिरायला लागला होता, त्याचा आळस कमी व्हायला लागला होता. आणि त्याने ठरवलं की आता तो काहीतरी सुरुवात करेल. तो स्वतःशी म्हणाला की मला जे हवंय ते मी करूनच राहील, माझा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. आणि त्याने सुरुवात केली. आता तो कधीही रिकामा बसून राहायचा नाही, काही ना काही करायचा. तो लोकांचं निरीक्षण करायचा, व्यापाऱ्यांचं निरीक्षण करायचा, बऱ्याच गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करायचा, पुस्तकं वाचायचा. तो त्याच्या आईवडिलांसोबतही संवाद साधायला लागला होता, त्याच्या वडिलांची मदत करायला लागला होता. आणि एके दिवशी त्यांच्या गावात एक मसाल्याचा व्यापारी आला. त्याला त्याच्या मदतीसाठी कुणीतरी हवं होतं, जो त्याची छोटी मोठी मदत करू शकेल, जो मालाची मोजणी करू शकेल. त्या मुलाला समजलं होतं की ह्या कामाने त्याला भरपूर काही शिकायला मिळेल. भलेही हे काम खूप छोटं होतं आणि यातून त्याला खूप कमी पैसा मिळणार होता, पण तरीही त्याने ते काम निवडलं आणि तो त्या मसाल्याच्या व्यापाऱ्याची मदत करायला लागला. आता हळूहळू त्या मुलाचे विचार पूर्णतः बदलत जात होते. आता तो बाकीच्यांसारखे विचार नाही करायचा. त्याच्या विचारांमध्ये खूप फरक पडला होता. तो खूप प्रामाणिकपणे काम करायचा.
बघता बघता तीन महिने त्याने काम केलं आणि त्या मसाल्याच्या व्यापाऱ्याला सुद्धा समजलं की हा तर खूप प्रामाणिकपणे काम करतोय, हा माझी खूप मनापासून मदत करतोय. म्हणून त्या मसाल्याच्या व्यापाराने त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला त्याचा सहाय्यक बनवून घेतलं. त्या व्यापाराने बघितलं की ह्या मुलाची दिनचर्या सगळ्यात वेगळी आहे. हा रोज सकाळी उठतो, ध्यान करतो, काही पुस्तकं वाचतो, कसरत करतो आणि प्रामाणिकपणे काम करतो, त्याच्या कामावर प्रेम करतो. त्या व्यापाराने हळूहळू त्या मुलावर खुश होऊन त्याला सगळं काम शिकवलं. तो मुलगासुद्धा शिकला आणि मग त्याने काही वर्षात जाऊन स्वतःचा व्यापार सुरू केला. तो मुलगा काही वर्षातच एक छोटासा व्यापारी बनला होता. त्याने स्वतःचा जडीबुटीचा व्यापार सुरू केला होता आणि त्यातही तो इतकं मन लावून आणि मेहनतीने काम करायचा आणि त्याने केलेल्या मेहनतीमुळे तो त्यांच्या नगरातला सगळ्यात मोठा व्यापारी बनला. लोकं त्याला सगळ्यात मोठ्या व्यापारीच्या नावाने ओळखायला लागले आणि लोकांनी बघितलं की त्याने कशाप्रकारे त्याचं जीवन बदललं. लोकांना त्याच्याकडे बघून फार आश्चर्य वाटायचं. जे लोक त्याला काहीही बोलायचे ते तर अचंबित झाले होते की हा तर किती मोठा बनून गेला. त्याला ज्यावेळी लोकांनी विचारलं की तू कसं काय स्वतःला इतकं बदललंस, तू कसं काय स्वतःचं आयुष्य बदलवून टाकलंस, त्यावेळी तो युवक म्हणाला की ते गुरु बौद्ध भिक्षू त्यांनी खरं सांगितलं होतं की शब्दांनी आपण आपलं पूर्ण जीवन बदलवू शकतो. तुम्ही या व्हिडिओमधून काय शिकले आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.